नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. विद्यार्थ्यांना तलाठी भरतीविषयी मार्गदर्शन करणारा आजचा हा व्हिडिओ आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओचा विषय आहे तलाठी भरतीबाबत मार्गदर्शन. डिसेंबर अखेरीसपर्यंत तलाठी भरतीची जाहिरात येणार असे म्हणण्यात येत होते, पण अजून काही जाहिरात आलेली नाही. तरी विद्यार्थी अभ्यासाला सुरुवात करत नाही आहेत. तलाठीच्या सतराशे प्लस जागा आहेत आणि जर फॉर्म भरण्याची सुरुवात झाली त्या तेव्हापासून परीक्षा येईपर्यंत विद्यार्थ्यांना फक्त एक ते दीड महिना मिळत असतो. पण विद्यार्थ्यांनी आतापासूनच तलाठी भरतीला सुरुवात करायला हरकत नाही. तलाठी भरतीला कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसते. एकदम सोपे सोपे विषय असतात. विद्यार्थ्यांच्या मनात अजूनही आहे की नेमकी परीक्षा कोण घेणार आहे, एम पी एस सी घेणार आहे की टी सी एस घेणार आहे, यात देखील विद्यार्थ्यांचा संभ्रम आहे. परीक्षेचे अर्ज केव्हापासून सुरुवात होणार आहे तेही विद्यार्थ्यांना अजून वाटत आहे आता सुरू होणार, उद्या सुरू होणार, परवा सुरू होणार असे विद्यार्थ्यांच्या मनात आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आता एकदा जाहिरात आली आणि अर्ज फॉर्म सुरू झाले तर तुम्हाला अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. विद्यार्थी दडपणाखाली असतो. त्यामुळेच आतापासूनच अभ्यासाची पूर्वतयारी केली, विषय कोणता आहे, अभ्यासक्रम कोणता आहे, आपल्याला पोस्ट काढायची असेल तर किती मार्कांचं टार्गेट आपण ठेवायला हवं, अभ्यासक्रम नेमका कोणता आहे, तलाठीसाठी कोणते विषय महत्त्वाचे असतात, मराठी, रिजनिंग, बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण यांसारख्या विषयांवरती आपण किती वेळ अभ्यास करायला हवा, कोणता घटक, कोणता टॉपिकवरती मागील प्रश्नपत्रिका आहेत, मागील प्रश्नपत्रिकांचे ॲनालिसिस आपल्याकडनं होणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडे पुरेसा वेळ आहे, जाहिरात अजून आलेली नाही. जाहिरात येणार म्हणजे येणार हे शंभर टक्के आहेत. सतराशे प्लस जागा राहणार म्हणजे राहणार आहेत, हे सर्व विद्यार्थ्यांना ठाऊक आहे. मग आता जागा वाढल्या, जागा कमी झाल्या, जागा एवढ्या, जागा तेवढ्या, या करण्यामध्ये काहीच अडचण नाही, काही क काळजी करण्याचं कारण नाही. जाहिरात येणार आहे तर आपण अभ्यासाला सुरुवात करायला हवी म्हणजे हवीच. नेमकं आपल्याला फॉर्म भरायच्या दिवसापासून अभ्यास करायचा आहे का, तर नाही. आता तुमच्याकडे पुरेसा वेळ आहे, जाहिरात अजून यायला वेळ आहे. आता सध्या विविध निवडणुकांचं वातावरण आहे, त्या निवडणुकाच्या वातावरणामध्ये परीक्षा हे होणारच आहे हे विद्यार्थ्यांना देखील माहिती आहे. पण विद्यार्थ्यांनी गोंधळात न जाता, गोंधळात न पडता आपण तलाठी कसे होऊ या फक्त एकाच नजरेने पाहता लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करावी. सर्वप्रथम मागील प्रश्नपत्रिका यांचा चांगलं ॲनालिसिस होणं गरजेचं आहे. मागील प्रश्नपत्रिकेमध्ये कोणत्या घटकावर किती प्रश्न विचारलेले होते, इंग्रजी व्याकरणावर किती होते, मराठी व्याकरणावर किती किती होते, गणिताचे प्रश्न कसे आले होते, बुद्धिमत्ताचे प्रश्न कसे आले होते, याचा विचार करून विद्यार्थ्यांनी अभ्यासाला सुरुवात करावी. अभ्यासक्रम नेम नेमका कोणता आहे आणि आपण काय वाचायला नको, काय वाचायला हवे या गोष्टी देखील विद्यार्थ्यांनी अनु बघायला हव्यात. तुमच्याकडे वेळ असेल म्हणजे वेळ तुम्ही कोणत्या कॉलेजला असाल त्यामधून तुम्ही वेळ काढून जर ही तयारी करत असाल तर तुम्ही आतापासून सुरुवात करायला हवी. कारण परीक्षेच्या जाहिरात आल्यानंतर फॉर्म भरायला सुरुवात झाल्यानंतर विद्यार्थ्यांना अगदी एक महिना ते सव्वा महिनाच परीक्षेपुरता मिळतो. त्या एका सव्वा महिन्यात अभ्यास कुठलाच भरतीचा होत नाही आणि आपला अपेक्षित स्कोअर येत नाही. त्यामुळे विद्यार्थी ह्या गोंधळात पडलेला असतो, नेमका अभ्यास कसा करायचा. तर अभ्यास करताना नेमकं स्मार्ट स्टडी अभ्यास करण्यावर भर द्या. हार्ड स्टडी करून काहीच फायदा नाही. फापट पसारा पुस्तकं वाचून काहीच फायदा होणार नाही. पुस्तकं वाचताना दर्जेदार आणि उत्तम लेखकांचे पुस्तकं वाचा, ते रेफर करा, जुन्या प्रश्नपत्रिका पहा, त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. एखादी चांगल्या अकॅडमीची सराव टेस्ट जॉईन करा, तिथे सराव टेस्ट सोडवण्याचा प्रयत्न करा. अभ्यास जर कधी चांगला झाला असेल तर, आणि अभ्यासच झाला नसेल तर आतापासून सुरुवात करायला हरकत नाही. चांगला अभ्यास करा. आपला स्कोअर किती येतो, मराठी व्याकरणाचा किती येतो, इंग्रजीचा किती येतो, बुद्धिमत्ता, गणित यांचा स्कोअर किती येतो. आणि ही परीक्षा निगेटिव्ह मार्किंगमध्ये नाही आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी सगळे प्रश्न सोडवणे अपेक्षित आहे. चांगला स्कोअर आला तर आपलं तलाठी म्हणून शंभर टक्के काम होणं अपेक्षित आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी गोंधळून न जाता तलाठी भरतीचा चांगला चांगला अभ्यास करावा आणि येणाऱ्या परीक्षेला सामोरे जावे. परीक्षेबद्दल कुठलाही गोंधळात न पडता, आज इन फॉर्म उद्या इन फॉर्म यामध्ये न पडता लवकरात लवकर आपण तयारीला अभ्यासाला सुरुवात केली तर परीक्षेत अपे अपेक्षित यश आपल्याला मिळेल. त्यामुळेच विद्यार्थ्यांनी तलाठी भरतीसाठी उत्तमोत्तम अभ्यास करावा, प्रश्नपत्रिकांचा सराव करावा, प्रश्नपत्रिका समजून घ्याव्यात, अभ्यासक्रम समजून घ्याव्यात आणि आपली अभ्यासाची दिशा ठरवावी. जास्त वेळ वायफळ न घालवता एकच लक्ष तलाठी होण्याकडे ठेवावे. आपल्या चॅनलवरती आपण तलाठी भरती संदर्भात विविध मराठी व्याकरणाचे व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशीच चांगली माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण विविध प्रकारचे व्हिडिओ देखील अपलोड करत असतो. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयाचे मार्गदर्शन आपण सुरू केलेले आहे. शिक्षक भरती बद्दल विविध प्रकारचे अपडेट आपण देत आहोत. विविध प्रकारचे भरती, कोणती भरती आलेली त्या भरतीचे फॉर्म फिलअप तारीख, फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक हे देखील आपल्या चॅनलवरती आपण सांगत आहोत. खेळातील माहिती, खेळाडूंची माहिती, खेळा खेळाडूंनी केलेली कामगिरी याची माहिती स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना चालू घडामोडी अंतर्गत विचारली जाते. त्या उद्देशाने आपण देखील खेळाडूंची माहिती, खेळाची माहिती, खेळाडूंनी केलेली कामगिरी हे देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ प्रसारित करत असतो. चालू घडामोडी अंतर्गत आपण विविध प्रकारच्या छोट्या छोट्या व्हिडिओ अपलोड करा, शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो, त्याचाच विद्यार्थ्यांना फायदा होताना दिसत आहे. बालमानसशास्त्र हा विद्यार्थ्यांना किचकट वाटणारा विषय आहे. बी एडच्या विद्यार्थ्यांना हा विषय एकदम किचकट वाटतो, तो गिल तो देखील सोप्या पद्धतीने शिकवण्याचा मी प प्रयत्न करत आहे. एक व्हिडिओ टाकला होता, त्याला उदंड प्रतिसाद विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. आता एक एक टॉपिकवर एक एक विषय घेऊन मी व्हिडिओ बनवणार आहे. तुमची साथ ही अशीच असू द्या. चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.